Son of bhimrao चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी jai bhim आणि Jay shivray. आज व्हिडिओ बनवण्याचा नक्की मुद्दा हा आहे, मागील चार पाच दिवसापूर्वी बदलापूर रेल्वे स्थानकावरती भंते महेंद्र बोधी यांचा अपमान केला होता एका दारुड्याने. त्याच विषयी मी सर्वांना या व्हिडिओद्वारे आज सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर घटना अशी घडली होती की भंते महेंद्र बोधी रेल्वे स्थानकावर बसले होते. तेथे एक व्यक्ती दारू पिऊन आला व त्यांना अपशब्द बोलू लागला व त्यांना वाईट शब्द बोलत होते, पण भंते तिथे शांत बसले होते. त्या व्यक्तीला काहीच बोलले नाही आणि तिथून आपला एक bhimsainik आला व त्यांनी महेंद्र भंते यांना वंदन वंदामी भंते असे बोलून त्यांच्या पाया पडले. तेव्हा तो बाजू बसलेला दारुडा व्यक्ती हसू लागला व तू हा भंतेच्या पाया पडा, भंते यांना दान द्या असा अपशब्द बोलू लागला. तेव्हा तिथे अजून एक bhimsainik होता, त्यांनी हे बघितलं व त्याला राग आला आणि तो त्या व्यक्तीला जाऊन विचारलं त्यांनी की बाबा तू भंतेजींना अपशब्द का बोलत आहे, तू त्यांना ओळखतोस का? तर तो व्यक्ती बोलला मी ओळखत नाही. तर अजून ही गोष्ट आपल्या चार पाच तिथे रेल्वे स्थानकावरती bhimsainik होती त्यांना कळली. ते सर्व आले तिथे आणि त्या दारुड्याला पकडला व त्याला चांगला तिथे चोपला आणि त्याला पोलिसच्या ताब्यात दिले. तर हे सर्व घटना मागील हप्त्यामध्ये घडली होती. हीच घटना मी तुम्हाला सांग सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवला. तर चॅनलला सर्वांनी लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Jai Bhim, Jay shivray.